ठळक व निर्भीड सक्षम न्यूज झतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्काईब करा आमदार पडळकरांच्या एंट्रीने तालुक्यातील नेत्यांनी ने घेतली धास्ती तालुक्यासाठी शंभर कोटीचा निधी लक्ष्मण जखगोंड विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून जत तालुक्यातील प्रत्येक गावात कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे मग बाहेरच्या आमदारांचा तालुक्यासाठी निधी चालतो मग बाहेरचा आमदार का नको असा सवाल जखगोंडे यांनी केला आमदार गोपीचंद पडळकरांच्या जतच्या एंट्रीने तालुक्यातील राजकीय नेत्यांची दुकानदारी बंद होईल या भीतीने आमदार गोपीचंद पडळकर यांना विरोध करत आहेत असं मत भाजपाचे युवा नेते लक्ष्मण जखगोंड यांनी मांडले चला तर मग पाहूया काय म्हणाले लक्ष्मण जखगोंड नमस्कार मी लक्ष्मण जगगोंड आज तालुक्यात एकच संग्राम भूमिपुत्र भूमिपुत्र आज दे, देशात देशाचा भूमिपुत्र नरेंद्र मोदी साहेब कुठं सुद्धा जाऊन लोकशाहीच्या काळामध्ये लढू शकतात आज महाराष्ट्राचा आवाज गोपीचंद पडोकर साहेब त्या लोकशाहीमध्ये त्यांनी पण जत तालुक्यात लढू शकतात महाराष्ट्रामध्ये कुठल्या पण लढू शकतात आपल्या प्रचंड आपला दुष्काळ भाग दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ असल्यामुळं ह्या मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये एकदम पाठीमागा पडलेला आणि आजपर्यंत विधान सभेमध्ये आणि विधान भवनामध्ये कोणच उठून बोललेला नाही कोणच आवाज उठवलेला नाही आज आवाज एकाच वाचतोय की विधान भवनामध्ये माननीय गोपीचंद पडवळकर साहेबांचा आणि तसला नेता जत तालुक्यामध्ये येऊन लढवतोय म्हटले की प्रचंड आज नेते मंडळ असू दे आज माणस प्रचंड कार्यकर्ते असू दे प्रचंड खोश आहेत सध्याच्या आणि येत्या काळामध्ये तुम्हाला सांगतो दोन हजार चोवीसचा उमेदवार आणि भाजपचा पण उमेदवार गोपीचंद पडवकर साहेबच असणार आहे आणि आज हे जो काही तालुक्यामध्ये संग्राम निर्माण चालू आहे आणि भूमिपुत्र हे भूमिपुत्र गेल्या टायमाला उल्हासराव जगताप साहेब उभे होता तिकडे विक्रम सावंत उभे होता आणि त्या टायमाला प्रकाशांना शेंडिकेचा प्रचार करत होता रवी तामांगोडा तेव्हा कुठं भूमिपुत्र गेलेला होता आणि ह्याच्यासाठी माझं एकच सांगणं आहे आणि भूमिपुत्र तर आजपर्यंत सगळे आमदार भूमिपुत्र होऊनच गेले आणि त्याच्यासाठी कोण सुद्धा विधानभवनामध्ये कोण आवाज उठवलेला नाही तालुक्यामध्ये एकच नेता शंभर कोटी रुपये आजच्या घडीला इथं तालुक्यामध्ये आणून काम चालू केलेलं आहे आज जत मध्ये प्रॉपर सिटीमध्ये बघा साठ कोट रुपये दिलेला आहे सगळी कामं रस्त्याची कामे गटारीची कामे सगळेच चालू आहेत दोन हजार एकरामध्ये आज उमदीमध्ये एमआयडीसी घेऊन आलेला आहे आणि त्यांची त्याची सु, सुद्धा येत्या काही दिवसांमध्ये नाराज फोडणार आहे आणि एवढंच सांगायचं आहे की इथल्या नेते मंडळांना एवढं चिंता पडलेलं आहे आपली दुकान बंद होईल महान महाराष्ट्राचा नेता गोपीचंद बडकर तालुक्यामध्ये येऊन आमदारकी लढवला निवडून आल्यानंतर उद्या हे भविष्यात आपली दुकान बंद होईल ह्या भावनेसाठी हे सगळे जण प्रचंड ताकदीने विरोध करायला आणि हे दुकान चालवण्यासाठी हे राजकारण करण्यात येतात निस्वार्थी माणूस म्हटलं तर मान्य गोपीचंद पडवकर साहेब आणि ह्या तालुक्याचा आढावा घेऊन त्यांनी उद्या जत मध्ये आढावा बैठक लावलेल्या आहेत आणि त्या आढावामध्ये तालुक्यात समस्या असेल तर येऊन सांगावं आज आज तहसीलदार साहेब असेल प्रांत साहेब असेल आज पे आए, पी एस आज कलेक्टर साहेब सगळे मिळून हे आढावा बैठक लावलेले आहेत ह्याच्यासाठी माझं एवढंच सांगणं आहे येत्या काळामध्ये जो काही विरोधात बोलणार आहे ते सुद्धा आपल्या सोबत असतील मान्य आमदार गोपीचंद पडोळकर साहेबांना आमदार करतील आणि भावी आज कॅबिनेट मंत्री पडोकर साहेब आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशीचा चा भाग पलटून एक नंबरला जत तालुका येईल आणि काही आता काही पोरांना आज आज सध्या हाताला कामं नाही आज आजपर्यंत इथले आमदार कोण विचार केलेला नाही आज आमदार साहेब पडोकर साहेब इथं येऊन काही बाहेरच्या कंपन्यांना आणाव लागली एमआयडीशी घेऊन आली प्रत्येकांना हाताशी काम द्यायला लागलेत असला नेता अजून आम्ही त्यांना विनंती करून आज ते आम्ही त्यांचं ते स्वागत केलं पाहिजे तुम्ही तालुक्यामध्ये येऊन लढवताय हे प्रचंड म्हणजे प्रचंड हे वातावरण आम्ही तर साहेब इथं लढवतो म्हटल्यानंतर आम्ही अनिल पाटील आणि संजू आणि आकार दादा आम्ही सगळी खुश होऊन आज पेढे सुद्धा आम्ही वाटलो आणि आज पेढे सुद्धा खाऊन आज आम्ही एकदम खुशीमध्ये आमदार शंभर टक्के गोपीचंद फडोकर साहेबच होणार आहे आणि येत्या काळामध्ये हे संग्राम निर्माण झालेलं आज भाजपचाच प्रचार चालू आहे आज तमानगडा देवी पाटील साड्या वाढतात त्यात भाजपचाच प्रचार चालू आहे आणि काही दिवसामध्ये हे सगळी मिळून आणि आमदार गोपीचंद फडोकर साहेबांना हे आमदार करतील आणि मी एवढंच बोलतो जय हिंद जय महाराष्ट्र